ही तर जी वेस आहे ती वेस जी बांधली ती इतकी निकृष्ट दर्जाची बांधली, त्याचे सुद्धा मी श्वेतपत्रिका काढायला सांगितलेली. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही हे काम करणार, त्याच्या जे वरती जे नाव लावले ना, अं, मला वाटतं शहाजी शहाजी महाराजांचं ते म- नाव खाली उतरावं लागेल, कारण निकृष्ट दर्जाच्या वेशीला असं नाव देऊन राजांचा अपमान, स्वराज्याचा अपमान, छत्रपतीच्या गादीचा अपमान.
शहाजी महाराजांचं.
त्यामुळे मला असं वाटतं की उत्तम दर्जा असतील तरच राजे महाराजांचे नाव द्या. उत्तम जर काम करणार असेल तरच त्यांच्या त्यांच्या कामाची आणि त्यांच्या कर्तृत्वाची उंची वाढवा. आज तिथं खिळे मारायचं काम केलंय. आज मला ते कॉन्ट्रॅक्टर साहेब भेटले, म्हणजे साहेब आम्हाला जे अधिकाऱ्यांनी सांगितलं आम्ही ते केले. तिथं काय थोडा धक्का लागला तर धक्का लागला न लागला आम्हाला माहीत नाही, पण त्या कामाची श्वेतपत्रिका काढायला सांगितलेली आहे, त्याचा सुद्धा आपला रिपोर्ट येईल. काम चांगलं करण्यासाठी शासनाच्या पैशाला आपण आवाज देतो. कामात भ्रष्टाचार, कामात दिरंगाई, काम खोटं करणं. आज दहा वर्षापूर्वी जे रस्ते मी उभे केलेत त्याच रस्त्यावर लोक समाधानी आजही फिरतात आणि ते व्यक्त करतात की शरददादांशिवाय रस्ते कोणी चांगले करू शकत नाही.
माध्यमातून अधिकारी चुकीची कामं करतात. उदाहरणार्थ तुम्हीच नाराजी व्यक्त केली त्या याच्या कामानीबाबत, अधिकाऱ्यांना काय सूचना करणार?
साहेब आता बघा, कॉन्ट्रॅक्टर नेमला कोणी, काम कोणाच्या काळात, बाहेरच असं ते काम होत नाही. आता चौकशी लागेल आणि जर सुट्टी कुणालाच नाही. माझं प्रेम सगळ्यांबरोबर, कदाचित तुम्ही ना आम्ही सगळे मंडळी एकत्र बसून जेवण करू, पण जिथं तत्वाची लढाई येईल, जिथं गुणवत्तेची लढाई येईल, तिथं मात्र कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. तिथे मात्र शंभर टक्के त्या सगळ्या गोष्टीला कारवाईला सामोरं जावं लागेल. आपल्या लक्षात येईल की उद्या काय होणार आहे. म्हणून मी सांगितलं की शहाजी राजांचं नाव त्या वेशण पहिल्यांदा खाली उतरावं लागणार आहे. कदाचित पुढच्या आठवड्यामध्ये मलाच येऊन ते नाव खाली घ्यावं लागेल. वेस मोकळे राहू द्या, ते उद्या पडले तर शहाजी राजांच्या नावाचं काय काय जबाबदार आम्ही राज्याला, काय सांगू आम्ही जनतेला? आणि शिवभक्त कसे आहे तुम्हाला माहिती आहे सर्व. बघा, सगळ्याच गोष्टींचा व्यवसाय चा- करून चालणार नाही. सगळ्या गोष्टींचा व्यवसाय डोळ्यासमोर ठेवून तुम्ही जर का- काम आपण सगळे करणार असाल तर ते योग्य सुद्धा नाहीये. गुणवत्तेला फार किंमत आहे आणि आपला तालुक्यात त्या शिवभूमी आहे, जो याच्यात दोषी सापडेल त्याला कुणालाही आम्ही सोडणार नाही. कारवाई शंभर टक्के करू. एकदा कारवाईला नसेल सामोरं जायचं, त्यांनी पुन्हा पैसे स्वतःचे पैसे लावून त्यांनी चांगलं काम करून दाखवा आम्हाला. आमचं काय म्हणणं नाही.